नमस्कार मराठी मंडळी, निकाल लागला पण जुन्या फोटोने एकनाथ शिंदेंची कोंडी. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं शिंदेंना घेरलं. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेच्या दोन गटांकडून परस्परांविरोधात दाखल केलेल्या विविध याचिकांवर आपला निकाल सुनावत eknath shinde यांच्या नेतृत्वातील पक्षच मूळ शिवसेना असल्याचं सांगितलं. राज्याचे माजी मुख्यमंत्री uddhav Thackeray यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. मात्र eknath shinde यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत आपला उमेदवारी अर्ज भरण्याआधी सोशल मीडियावर केलेल्या एका पोस्टची आठवण करून देत उद्धव ठाकरेंच्या पक्षाने आता शिंदे यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. तर काय आहे पोस्ट पाहूयात. eknath shinde यांनी आपला उमेदवारी अर्ज भरण्याआधी म्हटलं होतं की शिवसेना पक्षप्रमुख uddhav Thackeray साहेब यांनी आज विधानसभा निवडणूक 2019 करिता कोपरी पाच पाखाडी विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेतर्फे अधिकृत उमेदवार म्हणून एबी फॉर्म देऊन पुन्हा एकदा माझ्यावर विश्वास दर्शवला. uddhav Thackeray साहेबांचे मनस्वी आभार. दरम्यान शिंदे यांच्या याच पोस्टचा आधार घेत आता ठाकरेंच्या समर्थकांकडून त्यांना लक्ष्य केलं जात आहे. तुम्हाला जर पक्षप्रमुख पद मान्य नव्हतं तर त्यांच्या हातून एबी फॉर्म का घेतला बरं, असा खोचक सवाल ठाकरे गटाकडून eknath shinde यांना विचारण्यात आला. मुख्यमंत्री शिंदे यांना 2019 साली विधानसभेचा एबी फॉर्म घेताना घटनादुरुस्ती, घराणेशाही, एकाधिकारशाही वगैरे तुम्हाला दिसली नव्हती. हुडी घालून आलेला माणूस रात्रीतून कानगोष्टी करून गेला आणि तुम्हाला अचानक साक्षात्कार झाला होता का, अशा शब्दांत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही या पोस्टवरून शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.